कंदील पुड्यात घेऊन बाळू वाचत होता. रावणाना त्याच्याकडं बघत सोप्याला बसला होता. नुकता रानातनं आलेला थोरला मुलगा तुकाही बाहेर जोत्यावरच टेकला होता. म्हातारी आत तव्यावर भाकरी टाकत होती आणि बाहेरनं हाळे आली. कोण कोण बसलाय गा? गडबडीनं एक पिचकारी टाकून तुका म्हणाला, हाय की, सगळीच बसलोय. पोत्यावर थप्पीला पाट लावून दोन पायावर बसलेल्या रावणानानं बाळूवरची नजर वळवून तुकाकडं बघत विचारलं, कोण र? इस्नू हो. हरिता त्याचा? होय. मान हलवून रावणानानं विचारलं, मग ये म्हणाव की आत, बाहेरच का थांबलाय? येतोय की, आतच यायला लागलाय. विष्णू आत आला आणि चौकातनच विचारलं, कवा आलासा रानातनं? आत्ता आलोय मगासी. आबा काय कराल्यात? हात करून दाखवत तुका म्हणाला, हे काय बसल्यात नव. विष्णू जोता चढून वर गेला आणि रावणानाकडं बघत म्हणाला, काय जेवणं झाली? बस जेनावर. जेवणं कुठली? आत्ता तू का आलाय? धारा काढल्या, आता भाकरी चालल्यात. तू जेवून आलास? शेजारी जेनावर बसत विष्णू म्हणाला, होय, जेवूनच बाहेर पडलो बघा. हं, काय म्हणतंय रान? असं रावणानं विचारलं आणि विष्णूवर तोंडाकडं बघत बोलला, रानाचं काय विचारता, वसगड्याला गेलतो जरा. म्हातारा दचकला. वसगड्याचं नाव ऐकून तुकाही विष्णूच्या तोंडाकडं बघत राहिला आणि विष्णू खाली बघत म्हणाला, जरा पाहुण्याकडे गेलतो. रावणानं तोंडाकडे बघत विचारलं, आमची पारू आढळली होती? होय, मी आल्याला कळून मुद्दाम घरला आली होती. मग कशी काय हाय? हाय, बरी हाय की, असं कचवचत म्हणून विष्णूनं तोंड वर केलं आणि आड्याकडं बघत म्हटलं, कशाचं बरं आणि काय? रावणाच्या काळजात धस झालं. तोंड पसरून तो बघतच राहिला आणि विष्णू बोलला, पारो अक्कानं एक सांगावा दिलाय बघा. काय? आणि काय असणार, जुनं पुराणच की. पुन्हा भादर लई हानामारी करायला लागलाय म्हण. जाऊन एकदा काहीतरी बघून तरी येवा जावा. आता काय जाऊन बघून यायचं बाबा, असं म्हणत रावणाना गप्पगार बसून राहिला. तुकाही तोंडात गुळणी धरून गप्पच बसला आणि चुलीपुढनं उठून बाहेर आलेली म्हातारी विष्णूकडं बघत म्हणाली, काय सांगावा घेऊन आलास वसगड्याचा? होय, पारो अक्का भेटली होती. मग? मग काय, सळं नांदवाय कुठं लागल्या तिला. एवढं ऐकून म्हातारी मटकन खालीच बसली आणि विष्णू सांगू लागला, उगच डोळं झाकून गप बसू नका, लई हानामारी करायला लागलाय म्हण. ती सासू एकाच दोन करून सांगती आणि दाला एक तसा भेटलाय. मग आता काय करावं तरी काय बाबा?
काय करायचं? जाऊन जरा सांगून सवरून याचं, काय तरी बघाय नको. आता काय बघायचं इस्नू? असं म्हणून म्हातारा तोंडाकडं बघतच राहिला आणि ख्यास मारून म्हातारीच म्हणाली, काय बघायचं म्हणून नुसतं घरात बसून कसं भागल? जाऊन काहीतरी मिटवून याय नको. मिटीव आता तूच, असं म्हणून रावणांना सांगू लागला. कितीदा जाऊन याचं? लगीन झाल्यापासनं हे गाणं सुरू आहेच की. काय त्यांच्या घरात जाऊन सारखं पायच धरून बसू त्यांचं? मग आता पोरगी त्यांच्या पदरात टाकली या तर पाय धराय नको? असं इवळून कसं भागल? म्हातारीकडे कानाडोळा करून रावणांना सांगू लागला. त्याचं असं हाय, लेक म्हणून आपलं आतडं वड खातंय हे खरं, पर सांगायचं कुणाला? जावयाला सांगावं तर ते कवा सुद्धीत नसतंय. मान हलवून विष्णू म्हणाला, होय ते बी ऐकलंय. ऐकलंय आणि काय, हातभट्टी चालूच आहे की. कवा बी बोला बोबडच बोलतंय, ते सदा तरकटल्यागत करतंय. आणि काय सांगायचं त्याला? आणि सांगून काय अशी माणसं ऐकत्यात होय? कसं बोललास? म्हातारीनं हडसून विचारलं. अहो पर डोळं झाकून गप्पच कसं बसायचं? काय ऐकत नाही बघाय नको. म्हातारा तावा तावानं बोलला. आता काय बघायचं आणि काय करायचं ते विचार त्या हुच गलगल्याला. त्यानंच भूल पाडून पोरगी द्यायला लावली नव, आणि तू बी भाळलीस. मग भाळू नको तर काय करू? चांगलं घर हाय, मळा हाय, एक तिथं 4 जनावरं आहेत. हे सगळं ऐकून पाणी सुटले की तोंडाला. सुटलं नव, वर 500 रुपये हुंडा देऊन लगीन करून दिलं नव. होय दिलं की, 500 रुपये हुंडा दिला, 100 रुपयांचा पोशाख केला, 4 तोळं सोनं अंगावर घालून पोरगी दिली की. आणि काय करायचं? विचार त्या हुच गलगल्याला. मग आता विचाराय नको, आमचा आप्त आहेत आमचा आप्त आहेत म्हणून मागं लागला, पुढं होऊन लगीन ठरवलं, आता त्यालाच विचारायचं की. एक उसासा टाकून विष्णू बोलला, त्यो गलगल्या तरी काय करणार? राग येऊन म्हातारी म्हणाली, का भूल पाडलीस म्हणून विचारायचं? तवा सांगायचं नव्हतं आम्हाला का आमची पोरगी कुठं खपत नव्हती. मावशी न खपायला काय? होय, काय गावातनं ववाळून टाकली होती तिला, काय नाबर होतो आम्ही. नाबर का असिला? मग झालं तर. असं म्हणून तिनं तपकिरीची डबी हातात घेतली आणि टोपण उघडून खाली बघत म्हणाली, बाबा तुका जा जरा उठ आणि त्या हुच गलगल्याला हाळी मारून घेऊन ये जा.
म्हाताऱ्यालाही कड आला. तोही मान हलवत म्हणाला, मोहरं घालूनच घेऊन ये त्याला. पुढं होऊन जसं लगीन ठरवलं तसं आत्ता पुढं हो म्हणतो. आप्त हाय तेच, बघू काय म्हणतोय. गलगल्याला आणायला तुका निघून गेला आणि विष्णूलाही जोर आला. तोही पाठिंबा देत म्हणाला, होय, त्याला विचारायलाच पाहिजे. पाहिजे का नको? तर तेनं सांगून अगोदरच तुम्हाला. तेच म्हणतो आम्ही बी. अशा नासा जरा थांग लागला असता तर त्या दारुड्याच्या गळ्यात आम्ही आमची लेक बांधली असती का? खरं हाय, त्यानं सांगाय पाहिजे होतं. का दौडावं असं विचारून म्हातारा मान हलवत राहिला आणि विष्णू बोलला, त्यो माणूसच नालायक हाय. नुसता नालायक नाही, खुळं अधिक नालायक हाय. उगच लोक म्हणतात होय त्याला हुच गलगल्या. हुच का असतोय? लई बेरकी हाय की, सगळा फसवणुकीचा धंदा करत हिंडतय. तसा इधर कल्याणी हाय त्यो, पर जरा बघून तरी फसवायचं. का मला फसी पाडलं? चांगलं धोतर धरून विचाराय नको त्याला. धोतर चांगला जोडा घेऊन विचारायला पाहिजेत. मग आता आल्यावर विचारा की. इतकिंदी एक गप बसलाय ते बसलाय, निदान आता तरी विचारा. तवर दारात पावलं वाजली आणि गालपाड बसलेला बोळक्या तोंडाचा गलगल्या ठुमकत ठुमकत अंग हलवत आत आला आणि आवाज काढून म्हातारा म्हणाला, आलास गलगल्या, बस खाली. जेनावर बसायचं ते गलगल्या जोत्यावर बसला आणि तोंडाकडं न बघता बाहेर बघत त्यानं विचारलं, का लई तातडीनं बोलावणं धाडलं? नजर रोखून म्हातारा म्हणाला, अरे तोंड आम्हाकडं करून विचार की. गलगल्या दचकला आणि आपसूक मान वळवून तोंडाकडं बघत राहिला. ख्यास मारून म्हातारीनं म्हटलं, बाबा गलगल्या, आमची पोरगी काय जगावर नवं वाळून टाकली होती म्हणून तसलं न मिळणारं पाहुणं गाठून दिलंस होय? काय झालं? बघा बघा, ह्याला हुच म्हणत्यात ते काय खोटं हाय? हे हुच्चा, पुढं होऊन लगीन जमवून दिलंस, आता कसं निस्तरायचं हे सांग. खिंडीत सापडल्यागत गलगल्या घाबरला आणि तोंडाकडं बघत गप्पच राहिला. दबा धरल्यागत सगळे त्याच्याकडे बघत राहिले आणि विष्णू म्हणाला, बाबा गलगल्या, पारो अक्काची काय धडगत हाय तिथं, लई हानामारी चालली की. एवढी फोड करून काय सांगायला लागते त्याला? होयस नू, काय खुळा हाईस तू बी? दोन तीनदा हेला संग घेऊन गेलतो की. आणि ते आपतच आहेत ह्याचं चांगलं माहिती असतापैकी आम्हाला फसी पाडलं हेनं. फसी असं म्हणून म्हातारा तळमळल्यागत बोलला. काळजावर निकारा ठेवून मोकळा झाला ह्यो. धीर करून गलगल्यानं विचारलं, मोकळा झालाय म्हणजे काय हो? तर काय तुला धग लागती? तुला चटकं बसत्यात? लगीन जुळवून तू झालास मोकळा आणि आमची ध्याई धुया लागली या. म्हातारी हात नाचवून म्हणाली, डोंब उसळला र बाबा गलगल्या. माझी एकुलती एक लेक त्या खाई जाऊन पडली आणि इकडं टाचा घासत बसलोय र. अरे किती हात घासावा तुझ्या नावान, किती बोट मोडावेत र. मला सराप देता होय? थोर तोंडानं आणि विचारतोस होय वर? खेटरानं मारल्यागत तोंड काळं ठिक्कर करून गलगल्या गप बसून राहिला आणि म्हातारा म्हणाला, तुला आम्ही सराप द्यायचं काय कारण? पुढं होऊन जसं लगीन जुळीवलंस तसं सरळ नांदवायला तेवढं लाव म्हणजे झालं. एकदा सोडून दोन तीनदा जाऊन आलो नाही, तुमच्या पुढंच त्यासनी झाडलं नाही, त्यांची काय बाकी ठेवली मी? बाकी ठेव नाहीतर ठेवू नको, ते सरळ गुन्ह्या गोविंदानं नांदलं तर बरं, नाहीतर तुला मधी जामीन धरणार बघ. जामीन? मग म्हणजे लगीन जुळवून दिलं ह्यो गुन्हा केला म्हणा की. म्हणा काय, चांगला दारुडा गाठून दिलास, ह्यो गुन्हा काय त्या गुन्ह्याचा आज्जा. रावनानाचा एकदम आवाज चढला तसा गलगल्या हादरला. खाली आपल्या पायाकडे बघत तो पुटपुटला, आशानं असं म्हणून मला तरी काय सपान पडलं होतं का? माहीत होतं का? कळून सवरून फसविलं तुम्हासनी? फसिवलं आणि कसलं चांगलं डब पाडलंस की. तोंड वर करून तो चाचरत म्हणाला, हे आशानं असं होईल हे मला तरी काय दखल हो. लांब बसलेली म्हातारी रांगत रांगत जवळ आली आणि त्याच्या अंगावरचा सदरा ओढून म्हणाली, दक्कल नव्हतो म्हणायला काय वाटत नाही होय रे तुला? तुझं आप्तच आहेत ना हो ते. तुला दक्कल नव्हतं तर का तारीफ करत होतास? असं हाय तसं हाय तसं हाय असं हाय म्हणून आ आठवून एक एक गुण सांगत होतास की. तुला इसर पडला का त्याचा? तू इसारला असशील पर आम्ही अजून इसारलो नाही. आणि री उडून म्हाताराही म्हणाला, तसा इसारणार नाही बाबा. तुला वाटत असल हे काय करणार आहेत, ही भ्रांत सोडून दे. म्हणजे सारा राग माझ्यावरच म्हणा की. राग इसरू नको. होच गलगल्या, काय म्हटलं मगाशी मी? काय सबूत ऐकलास? जामीन धरलंय जामीन. गलगल्याच्या हातापायाला कापरा सुटला आणि तोंड कसं नुसं करून तो म्हणाला, तुम्ही जामीन धरा त्याबद्दल काय नाही, पर मी काय कोणच्या वाईट बुद्धीनं काय केलं काय? ते काय काय कोणच्या कोणच्या असं करत बसू नको. पोरगी नीट नांदवत नाहीत, हेला काय औषध करायचं ते अगोदर सांग. आता आणि काय करायचं? जाऊन सांगून बघायचं.
ते एकदा सोडून तीनदा बघितलंय. आणि एकदा जाऊन याचं. म्हातारा तावला आणि हात वर करून म्हणाला, सतरांदा हेलपाट घालत बसायला तुझ्यागत आम्ही मोकळं हाय होय. मग आता काय करायचं तर? हे तू सांग, आम्हाला काय विचारतोस? आता मी तरी काय सांगू? काय सांगू? असं म्हणून म्हातारा नजर रोखून त्याच्याकडं बघत राहिला आणि मगा धरणं न बोलता गप राहिलेला तुका भुईंबर भुक्की हाणून म्हणाला, कोण फाशी दिलं तर पुढं बघीन म्हण, पर गबरू तुला आता सोडणार नाही. मला धरून काय करणार हो? काय करणार? जनावरासंग गोट्यात दावणीला बांधीन. काय समजलास तू? दावणीला बांधून माझी काय धार काढता होय का? असं म्हणून तुका उठला आणि थेट त्याच्या काकेत हात घालून म्हणाला, चल तुला दावतोच, गोटा बी काय लांब नाही आणि तू बी काय हातातनं आता निष्ठत नाहीस. म्हातारी ही आवाज काढून म्हणाली, चांगली पुढं वैरण टाकून खायला लाव, त्याच हाजरीतला हाय ह्यो. कडबा टाकतो की एक पेंडीवर आणि घेतो हातात चाबूक. उठ. घाबरलेला गलगले आधाराला जोता धरून म्हणाला, आगा खुळ्यागत काय करायला लागलायसा? मी खुळा आणि तू शाना? ए लेका हुच गलगल्या, भनीचं वाटोळं करून ठेवलास रे ठेवलास आणि वर मला खुळा म्हणतोस? म्हातारा ख्यास मारून म्हणाला, खुळा म्हणतोय तुक्या लेका, जेबचा सेंडा कापून हातात दे की त्याच्या, काय बघतोस त्याच्याकडं? पाय शिवून गलगले बोलला, सोडा सोडा मला, ही काय सकरात आणली या माझ्यावर? पाहुणं राहिलं बगलला आणि मलाच धरून बसलाय होय? मग कुणाला धरायचं? एक गोष्ट ऐका. काय ऐकायचं? चुकी कबूल करतो, माझी चूक हाय. हा असं जरा बोल. तुकानं त्याचा हात सोडला. त्याला जरा धीर आल्यागत झाला. गुटखा गिळल्यागत करून तो म्हणाला, आता असं करायचं. आम्ही काय करणार नाही, त्यांचं तोंड बघणार नाही आम्ही. तूच पुढं होऊन कराय पाहिजेस, तुला जामीन धरलाय बघ. म्हाताऱ्यानं पुन्हा असा दम भरला आणि मान हलवत तो म्हणाला, तुम्ही काय करू नका हो, मीच पुढं होऊन करतो. काय उपकार करत नाहीस आमच्यावर, तूच पुढं होऊन केलं पाहिजेस. पोरगी नीट नांदल्याशी कारण, बाकीचं घेऊन आम्हाला काय करायचं? धोत्राच्या सोग्यानं तोंडावरचा घाम पुसत तो म्हणाला, आम्ही त्यांची तारीफ केली नसती तर आमच्यावर तरी का शेकलं असतं? चुकीच झाली म्हणायची आमची. आणि तुका म्हणाला, आणि आता तुलाच निस्तरायला लावतो. लावायचं काय त्याच्यात, मीच पुढं होऊन निस्तरतो की. आता हिकमत करतो बघा त्याच्याबरोबर. म्हातारा बोलला, हिकमत कर, नाहीतर त्यांच्या घरात घाणवट राजा. आमची पोरगी नांदवली अशी कारण. एवढंच नव, मग दुसरं आणि काय?
मग त्यासनी चांगलं फासातच अडकितो बघा. जरा थांबा. थांबा बिंबायचं काय कारण नाही बघ. काय करणार ते सांग, नाहीतर तुला बांधतोच गोट्यात. गलगल्यानं पुन्हा एकदा तोंडावरचा घाम पुसला, हिसडा देऊन मान मोडली आणि डोळे झाकून तो म्हणाला, सांगून सवरून अंजारून गोंजारून ती काय ऐकणारी माणसं नाहीत. ते काय आम्हाला सांगू नकोस. नव एक सांगितलं हो. ते काय सांगायचं सवरायचं ते तिकडं तुझ्या पाहुण्यासनी सांग. त्यासनी आता सांगत नाही. ह्या हुच गलगल्याचं पाणीच धावतो. म्हाताराई म्हणाला, हा जरा असं बोल. अहो त्याचं भलं करायला गेलो आणि हे काय होऊन बसलंय? आता ते तूच बघ. हाताचा पंजा पसरून तो म्हणाला, त्याला कोण आपली पोरगी द्यायला तयार नव्हतं. दारुड्याला कोण पोरगी देणार? त्याला पोरगी देऊन वर आणि 500 रुपये हुंडा दिला आणि काय चीज केलं बघा की हेनं. बघ की तूच. काय बघायचं? हातात काहीतरी जुनं फाटकं घेऊनच जायला पाहिजे की. दात खा खाऊन तो बोलू लागला आणि सगळेच त्याचं बोलणं ऐकत राहिले. त्याच्याशिवाय ऐकण्यात गुंग होऊन गेले. आणि मग भानावर आल्यागत करून रावणानं विचारलं, मग आता कसं करायचं म्हणतोस? कसं? रावणाना डावच करायचा. आम्हाला नुसतं बोलून खुश करू नकोस, पुढं होऊन तू निस्तरायला पाहिजेस. व्हय की, पर एका गोष्टीनं तुमची संमती घ्याय नको. संमती? कसली संमती? मान पुढं झुकवून तो हळू आवाजात म्हणाला, त्याचं असं करायचं. कसं? एक गोम सोडायची बघा. एक विचारू? विचार की. औंधा तुकाचं लगीन करायला तयार हायसा? तुकाच्या लग्नाची काय गोष्ट काढलीस ही? तो जरा खाकरला, खोकरला आणि पुन्हा मान पुढं झुकून म्हणाला, त्यांनी पोरीला नीट नांदवल्याशी कारण नव. दुसरं आणि काय तर? मग तुकाचं लगीन करायला तयार व्हा. म्हातारा तोंडाकडे बघत म्हणाला, अरे ह्याचा आणि तुकाच्या लग्नाचा काय संबंध र? तिथंच तर मेक मारायची हो. मेक मारतोस? कसली? हुच गलगल्या डोळं झाकून म्हणाला, त्यांच्या पायात सापच सोडतो बघा. तुम्ही नाही म्हणू नका, कबूल व्हा, तुकाचं लगीन करू. अरे पर कुणा संग? काय म्हणतोस हे? तुमच्या जावयाच्या भनीबरोबर हो. त्यांची पोरगी तुकाला करायची म्हणतोस? म्हणायचं आणि काय, जसं पुढं होऊन ते लगीन जुळवलं तसंच पुढं होऊन हे बी जुळवितो की. ऐका माझं. असं म्हणतोस? असं म्हणून म्हाताऱ्यानं म्हातारीकडं बघितलं आणि म्हातारीही तोंडाकडं बघत राहिली. हुच गलगल्यानं जोर करीत म्हटलं, ती सांगून ऐकणारी माणसं नाहीत. त्यांची एक पोरगीच आपल्या घरात आणू आणि एकदा साटलोटं झाल्यावर मग बघा, तिकडं हाणलं मारलं असं कळलं की इकडं जुपीच करायची आपण बी. तिकडं हात मोडला की आपण इकडं पाय मोडायचा. मग काटा बसल का नाही त्यांचा? कशाला वाईट वागवतील हो? गुमान नीट नांदू देत का नाही बघाच तुम्ही. थोडा विचार केल्यागत करून म्हाताऱ्यानं म्हटलं, म्हणजे त्यांच्याबरोबर सोयरी करायची म्हणतोस? हाम बघा, आपला पाय अडकला तर नको करायला, आपल्या लेकीच्या जीवापायी करायचं हो. सगळे त्याच्यावर विचार करीत बसले आणि तो पुन्हा म्हणाला, आपण एका गावात राहणार. त्यांनी तुमच्या लेकीला नीट नाही वागवलं तर तुम्ही मला जामीन धरणार. मग हे एकदा मिटायला पाहिजे का नको? तर मिटाय पाहिजेच की. मग हे समद मलाच पुढं होऊन करायला पाहिजे का नको? तर मग कोण करणार? जसं ते पुढं होऊन केलं तसं हे बी पुढं होऊन कराय नको? पाहिजे की. मग काय पाहिजे ते करतो आणि एवढं जुळवून टाकतो. काट्यानंच काटा काढाय पाहिजेत. मग मी तुमच्या रिणातनं मोकळा झालो बघा. झालो का नाही? असं म्हणतोस? असं म्हणून म्हाताऱ्यानं म्हातारीकडं बघितलं आणि म्हातारी बोलली, काय बघता? हो म्हणा, जुळीव म्हणाव. साटलोट झालं म्हणजे मग बघू कशी नांदवत नाहीत लेकीला. गलगल्यानं विचारलं, मग पुढं होऊन जुळवू नव? मागणं आणि बोलू नका. जुळीव जुळीव. हुंड्या बिंड्याचं मातूर काय वडून धरू नका. बाबा, लेकीचा जीव गुतलाय, कोण बघतोय त्या हुंड्याकडं? त्यो हुंडा घाल खड्ड्यात. मग काय हरकत नाही. मी बी मोकळा झालो आणि तुम्ही बी मोकळं झाला. होय. असं म्हणून म्हाताऱ्यानं मान हलवली आणि तो बोलला, तांदूळ पडस्तवर दम खायाचा. एकदा अक्षता पडल्या म्हणजे सांगायचं सांगायचं 5 बोटं लावून बघ म्हणून. एक वादाडा दिल्यालं कळलं तर इकडं बचाळी निकळून ठेवतो म्हणायचं. कसं? होय की. तोकाचं लग्न झालं, अक्षता पडल्या आणि मांडवातच भांडण पेटलं. त्यांना डाव कळला आणि सारा खेळ खंडोबा सुरू झाला. जावायानं भर मांडवातच लेकीला बडवलं आणि वर तोऱ्यानं विचारलं, तुम्ही आमच्या बहिणीला किती मारताय बघू. तुम्ही दमता का आम्ही दमतो ते बघूया. मी असा तसा नाही, तर रे बा जिरसे वाईट माणूस आहे मी. बहिणीचा जीव गेला तरी बेहतर. 8 संग 72 नव. डाव खेळता खेळा खेळा डाव. न जेवता खाता वराड निघून गेलं आणि रिंदीशा चेहऱ्यानं माणसं घरात बसून राहिली. हुच गलगल्या समजूत घालू लागला.
जरा दम खावा, येत्यात बघा वटणीवर. पहिला इसाळा आहे त्यो, जरा झटका असायचाच, काय विचार करू नका. एकाला 4 महिने 6 महिने दम खाऊनही झाला, काही उपयोग होईना. तसा रावणाना हादरला आणि एक दिवस गलगल्याकडे जाऊन म्हणाला, बाबा गलगल्या, आता कसं करायचं? सांगाव्यावर सांगावं यायला लागल्यात. आमच्या पोरीचा मार खाऊन पिट्टा पडायला लागलाय. परवा काय तर एक हातच निकळून ठेवला म्हण. मग तुम्ही इकडे का गप बसता? तोंड वाईट करून म्हातारा म्हणाला, तुका आपल्या बायकोला एका शब्दानं बोलू देत नाही, ते मारू देईल? मुंडी हलवत तो बोलला, तुमचं पोरग तुमच्या ताब्यात नाही तर मग काय करायचं? अरे मारून काय कडगाठती होय र? का वर्षानुवर्ष मारत राहायचं? 4 महिनं 6 महिनं बघितलं की त्यात आता पोरग बी आमचं उलट फिरलंय. मग त्याला मी काय करू? माझी मान गुंतली होती ती मी सोडवून घेतली. आता तुमचं तुम्ही बघा, मला काय विचारू नका. केलंय ते सगळं तुमच्या संमतीनंच झालंय. आता मी मला बोलू देणार नाही काय? म्हातारा मान खाली घालून म्हणाला, तुझं बी खरंच हाय, तुला काय बोल द्याचा? मी काय माझ्या अंगाला चिकटून घेणार नाही बघा. असं म्हणून त्यानं एक उदाहरण दिलं. झाड लावलं कोणच्या बुद्धीनं तर चांगल्या, रोप आणून द्या म्हटला म्हणून रोप आणून दिलं. तुमच्या मागच्या ऋणातनं मी मुक्त झालो नव का? आता जी कडू वाईट फळं येतील ती चाकायचं काम तुमचं, मला काय विचारू नका. धन्यवाद.